एक मिनिट, एक मिनिट, जरा थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट थांबा. कालीचा समीर शेख हातवरती करा. एक नंबरची कुस्ती श्री निवृत्ती सोमनाथ धुमाळ यांच्याकडून आम्ही झालेली कुस्तीला सुरुवात झालेली. समीर शेखची कुस्ती पुढे पुण्यात असल्यामुळं ही कुस्ती कुंभरगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, श्री लक्ष्मी देवीची यात्रा, यात्रेच्या निमित्तानं घेतलेल्या मैदानात ग्रामस्थांनी मध्ये लावलेली नोंद घ्या. कुस्ती मध्ये लावण्याचं कारण काय? समीर शेखची कुस्ती बावधनला आहे. आज पुण्यात अनेक मैदान आहेत. ग्रामस्थ मंडळी नोंद घ्या. त्यामुळे मधली कुस्ती लावण्यात आलेली आहे समीरची.
स्वप्नील जगताप, समाधान खामकर,
स्वप्नील जगताप, समाधान हातवरती कर समाधान. स्वप्नील भिगवणचा बरोबर ना, जिंतीचा. उंची काय त्या पोरग्याची बघा.
तात्या यात्रा सन्मान यात्रा कमिटीतर्फे होत आहे.
सुमित डोईफोडे पैलवान यांचे पिताश्री आलेले, शंकर डोईफोडे का डाळचे डाळचे आप्पा बंडगर त्यांना फिरवतायत. अर्जुन बंडगर आत या कुस्ती लावण्यासाठी. हे पैलवान थांबतो, एका साईडला बस, एका साईडला बसून घ्या. कुस्ती एक नंबरची. ही पोरं काय आहेत हे सगळ्या कुस्ती शौकीनांना माहिती आहे. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत कशा कुस्त्या केलेल्या आहेत हे तुम्हाला सगळ्याला माहिती आहे.
तेजस नगरे आतमध्ये यायचं या कुस्ती जोडायची.
तुम्ही सगळेजण सोशल मीडियाला त्यांची कुस्ती बघताय, युट्यूबला, फेसबुकला. एक मिनिट, लढाऊ पोरं दोन्ही सुद्धा. समीर शेख करमाळा जवळचा पैलवान आहे, खडके गावचा, 2018चा महाराष्ट्र केसरी. बालारफिक शेख यांचा तो चुलत बंधू आहे, नोंद घ्या. आणि कालीचरण सोलनकर हा टेंभुर्णी जवळचा पैलवान आहे, बेमळ्याचा, गाव पैलवानाचं,
वैयक्तिक बक्षीस हे
छोटस गाव आहे. झुंजार रस्ता, तिला सचिन मनकर असा पट्ट्यांना पराक्रम केलेला, विजय मिळवलेला केतकी गावच्या. झुंजार सोलनकर असा तो चिरंजीव आहे. अर्जुन बंडगर आत या.
हिंद केसरी गणपतराव अंधकराबा यांच्या स्मरणार्थ ही कुस्ती लागणारा हिंद केसरी गणपतराव अंधकराबा 1963 ला जाकार्ता वीर, जाकार्ता इथं जाऊन या भारताला दोन दोन पदकं मिळवून देणारे महेंद्र नरसिंह पैलवान त्या पंच म्हणून आपली नेमणूक झालेली.
ऐका, या पैलवानाला जोडीदार आहे का? वैयक्तिक कुस्ती पुरस्कृत आहे 1000 रुपया.
बंडगर पैलवान, बंडगर नाव सांगा दोघं. योगेश खोत कंदरचा, दादा शिंदे गंगावे मिर्झा, हिंद केसरी स्मरणार्थ कुस्ती.
यांनी आखाड्यात यावे पंच म्हणून.
आणि पंच कोणत्या कुस्तीला? हा बंडगर पैलवान
गायकवाड वस्ताद यांनी बी आत्मा गावडे वस्ताद आतमध्ये या.
अजय कोथमिरे आत्या दादा.
आणि गावातल्या पंचांना विनंती या की आपण
गणेश भाऊ पोटवल्या कुस्त्या पुकार अनाऊन्स करा तुम्ही, मी केलेले तुम्ही करा जरा. पोटवल्या दोन चार कुस्त्या अनाऊन्स करा गणेश भाऊ. आणि अजय कोथमिरे पंच त्या कुस्तीला.
ओंकार बंडकर
कंदा विरुद्ध गंगावीश, खोत विरुद्ध शिंदे, एक अत्यंत चुरशीची कुस्ती. कुणाच्या स्मरणार्थ? हिंद केसरी गणपतराव अंधराबा. अत्यंत नाजूक परिस्थिती. वा काय शड्डो वाजेला, बऱ्याच दिवसातून असा शड्डो ऐकायला मिळाला. असं म्हणायचे
गावडे वस्ताद आतमध्ये यायचंय, कुस्ती अजून लावायच्या. तर संदीप गावडे
वारण्याच्या मैदानाला चड्डो ठोकावा सीताराम निकम वस्तादनी. आम्ही पाहिलं नाही त्या निकम वस्तादला. वारणा गाजवलं कोल्हापूर, सांगली, कर्नाटकात.
घ्या पुढची एक कुस्ती घ्या. गावडे वस्ताद झाले तर
उमेश काका इंगळीचा पठ्ठा कंदरचा पैलवान विजय झालेला. अवघ्या 35 ते 40 सेकंदात विजय मिळवला कंदरकरांना. ही कुस्ती होती.
शशिकांत मान आत या, आपला बी सन्मान होतोय.
अनेक पैलवान घडवले गणपतराव आंधळकराबांनी, शेकडो पैलवान तयार केले. त्यात डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील, गणपतराव आंधळकर असाच पट्टा सारंग सराकडे जात होता प्रॅक्टिसला, नाही असं नाही, पण
दया पाटील यांनी बी पंच म्हणून आत यावं.
दया पाटील आद्या रोहित दगाने इंदापूर मार्कला काढा, शुभम
हनुमान संदेश बागल आणि सुदर्शन कदम कपडे काढून यायचं.
आतारे करमाळा आणि संदीप गावडे पैलवान पंच कुस्तीसाठी. भाऊसाहेब जाधव, भाऊसाहेब कुठला?
वस्ताद बाबा सय्यद यांनी बी पंच
वा वा, कुंभारगावचा साहेब आलेला आहे, भाऊसाहेब आलाय.
दादा सय्यद
पंच कमिटी कुस्ती बघा भाऊसाहेबची, हम भी कुछ कम नाही म्हणून भाऊसाहेब नाही शब्द टोकलेला आहे मैदानाला. रामभाऊ शिंदे असतात, पाटील असतात, लासुरण्याचे जातक कुस्तीचे आलेले, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. बोला विराज महेंद्र संदेश पाटील हात वरती कर भैया. कुठे चालले? तांबोळी चाचा इथं आलेले मोहम्मद तांबोळी चाचा, मी आपला आभार, फक्त प्रेम राहू दे आमच्यावरती. मोहम्मद तांबोळी पलीकडे डेंजरला नेलंय. बिगवा मोहम्मद तांबोळी चाचा झोळी बांधतोय एकदा. ओ वा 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 भाऊसाहेब, आज भाऊसाहेबनं पराक्रम केला या गावच्या. असा आहे पंढरीचा पांडुरंग.
भाऊसाहेब जाधव यांना सुनील मिसाळ यांच्याकडून 500 रुपये बक्षीस.
समीर कालीचरण कुस्ती करा, रोज कुस्ती आहे तुमच्या, रोज मैदानाला तुम्ही इथं पराक्रम करा. मिनी खासबागला मैदान बांधलेलं केवळ तुमच्यासाठी. रोहित दगाने म्हणतात त्या पोरग्याला. मार्कड आखाडा इंदापूर, मारुती मार्कडाचा पट्टा आणि महाराज चॅम्पियन दत्ताबा गायकवाडच्या गावचा पहिला विजय झालेला. विरल भोई यांच्याकडून भाऊसाहेबला 500 बक्षीस खुराकासाठी दिलं विरलना. हे लहान कुस्त्या घ्या, 3-3 4-4 कुस्ती करा, इथं काहीतरी पराक्रम करा. बराच वेळ झाला कुस्ती चालू आहे, बाकीच्या कुस्त्यांवर लक्ष आहे तसं तुमच्याही कुस्तीवर लक्ष आहे. सगळ्या पहिला तुमच्या पाठीमागं कुस्ती मी मगाशी सांगितलेलं आहे, पुढे कुस्तीला जायचंय. समीरची कुस्ती पुण्याला आहे, त्यामुळं ग्रामस्थांनी त्याला होकार दिलेला आहे. आज
एक महिला कुस्तीगीर आहे काव्य भोसले आणि माहिरा शेख भवाननगर. माहिरा शेख आणि आत्या कुस्ती लावायची आपल्याला.
माहिरा चल लवकर 8 भाऊसाहेब जाधव याला अर्जुन बंडगर वसाद यांनी 200 रुपयाचा बक्षीस दिलेला आहे. अर्जुन इथं ये, माईक पासून घेऊन जा आणि तुम्ही या, दुसऱ्याला पाठवू नका.
कुस्ती होणार एक कुस्ती नेमलेली आहे. ही कुस्ती झाल्यानंतर ती कुस्ती लावण्यात येईल.
विश्वचरण सोलनकर आणि कालीचरण सोलनकर दोघं भाऊ भाऊ चालू साली महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत लढले अहिल्यानगरला आणि या कालीचरणनं भाग घेतला होता 97 किलो गटात आणि त्याच्या भावानं म्हणजे विश्वचरणनं भाग घेतला होता 92 किलो गटात. दोघा भावाची फायनल एका वेळेला लागली होती मॅटवरती, मॅट नंबर 1 आणि मॅट नंबर 2. दोघांनी पराक्रम केला, आपल्या गटात पहिला नंबर काढला, सुवर्ण पदक मिळवून दिलं सोलापूर जिल्ह्याला. दोघं बुलेटचे मानकरी ठरले. टाळ्या करा दोघांसाठी, भावासाठी. आणि हा समीर शेख अशक्य त्या गोष्टी शक्य करण्याचे किमी आता समीर करा. आता इंटरनेटच्या जमान्यात 4G 5G, हा 6G 7G. आज काय झालं, रोज कुस्त्या आहेत पैलवानच्या, रोज आम्ही बाहेर आहे. खरं तर आज पुण्याला मैदान होतं, पण ह्या कुंभारगाव यात्रा कमिटीच्या विनंतीला मान देऊन इथं यावं लागलेलं आहे. आता रोज आमना सामना सिकंदर शेख रोज समोर आहे, रोज कालपर्यंत. फक्त ही कुंभारगाव यात्रा कमिटी, बापू असतील, विराल असेल, सातत्यानं आमच्यावर प्रेम करतात म्हणून परत या गावाला बापू बंडगर असेल, बंडगर परिवार, खरोखर तुमच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन इथं आलेलो आहे. नाहीतर आजही पुण्याला मैदान आहे, पुण्याला फार चांगलं मैदान आहे, तिथंच समीर शेखची कुस्ती आहे आज. उद्याही पुण्याला आहे, नोंद घ्या, उद्या कळंबला आहे, परवाही पुण्याला आहे. भिगवणला सगळ्यांनी मैदानला या. आणि बराच वेळ चाललेली कुस्ती पंचांनी बरोबरी सोडवलेली, जवळजवळ अर्धा तास कुस्ती चाललेली. त्यामुळं समीर शेख कालीचरण सोलनकर कुस्ती बरोबर सोडवलेली, विजय झालेला आहे.